एका शाळेमधून 24 विद्यार्थी नवोदयाला आले, हा एक तुमचा एक भारतामधला रेकॉर्ड आहे. मागे बातमीसुद्धा तुमची ती बाईट केली आहे.
होती.
तर यासाठी आपलं काय प्रयत्न आहेत, मेहनत काय आहे?
आता हे जे रिझल्ट आलेला आहे सर, हा केवळ फक्त 6 वर्षाचं फलित नाही. या विद्यार्थ्यावर नर्सरी KG 1 KG 2चे हे 3 वर्षे आणि 1 ते 4चे 4 वर्षे असे 7 वर्षे या विद्यार्थ्यावर माझ्या प्रत्येक शिक्षकाने केलेली मेहनत आहे. म्हणजे हे जे रिझल्ट आहे स्पर्धा परीक्षेचा, हे केवळ 5 किंवा 6 महिन्याचा रिझल्ट नाही. आपल्याला जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट जर आणायचा जर असेल तर विद्यार्थ्याचं बॉटम व्यवस्थित असणं गरजेचं आहे, त्यांचा पाया मजबूत असणं गरजेचं आहे. आणि माझ्या या ठिकाणी मी नशीबवान आहे की मी अशा शाळेमध्ये काम करत आहे की माझे प्रत्येकच शिक्षक सरांनी सांगितले की बा हे डायमंड आहेत, आमचे प्रत्येकच व्यक्ती डायमंड आहेत. म्हणजे आपल्याला जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट आणायचा असेल तर आपल्याला प्रत्येक वर्गात त्या त्या वर्गात त्या त्या ज्या क्षमता आहेत त्या क्षमता मुलांमध्ये विकसित करणं गरजेचं आहे. आणि आमच्या शाळेच्या यशाचं जे फलित आहे ते टीमवर्क आहे. कारण हे माझ्याकडे डायरेक्ट 6 महिने म्हणजे 5व्या वर्गात माझ्याकडे आलेले असतात. अगोदर त्यांचा कोणतेही परिचय मला नसतो, परंतु चौथ्या वर्गापर्यंत त्यांच्या सर्व बेसिक कन्सेप्ट जे आहेत त्या सर्व त्यांच्या क्लिअर झालेल्या असतात. त्यानंतर मंथन नावाची जी एक स्पर्धा परीक्षा आहे, आम्ही जवळपास 3 ते 4 वर्षापासून ती सुरू केलेली आहे. आमच्या पहिल्या वर्गातील विद्यार्थी मंथनची तयारी करतो, म्हणजे अगदी पहिल्या वर्गापासूनच त्यांना स्पर्धा परीक्षेचे बाळकडू पाजणं सुरू होतात. त्यामुळे माझ्याकडे आल्यानंतर ते ऑलरेडी हिरे असतात, फक्त पैलू पाडण्याचं काम माझं असतं. म्हणजे केवळ हा 6 महिन्यात एका शिक्षकानं आणलेला रिझल्ट नव्हे, तर हे फलित आहे फक्त टीमवर्कचं. आपल्याला सुद्धा जर आपल्या शाळेमध्ये हा रिझल्ट जर अपेक्षित असेल तर प्रत्येक शिक्षकाने त्या त्या वर्गात तो तो अभ्यासक्रम पूर्ण करणं गरजेचा आहे. आपल्याला तिसऱ्या वर्गात किंवा चौथ्या वर्गात त्यांना खूप मोठं स्पर्धा परीक्षेचं नॉलेज देण्याची गरज नाही, परंतु जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम फक्त त्यांच्याकडून व्यवस्थितरित्या पूर्ण करून घ्यायचा. एवढं जरी आपण जर केलं तर पाचव्या वर्गामध्ये मग आपण त्यांना सहजपणे स्कॉलरशिप किंवा नवोदयची तयारी त्यांची घेऊ शकतो. म्हणजे टीमवर्क आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सातत्य. आता हे जे मुलं आहेत हे आम्ही जवळपास सकाळी 8 वाजता आलेले असतात, 8 ते 5. आता शेवटचे 2 महिने जर आले तर आम्ही सकाळी 8 ते रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत आम्ही शाळेतच राहतो. आणि याच्यामध्ये आमचा कोणत्याही प्रकारचा खंड नसतो. आम्ही मुलांना दिवाळीची सुट्टी आम्हीही घेत नाही आणि तेही घेत नाहीत. रविवारी असो, उन्हाळा असो, आम्हाला जे समजा वार सहसा आमच्या मुलांना माहीत नसतो की आजचा वार कोणता आहे, कारण सुट्टी नसल्यामुळं वार माहीत होत नाही. विशेष की मग आता हे जरी मुलं आपल्याकडे दररोज 12 तास बसेल असले तरी प्रेशराईज म्हणून हे काम करत नाही, आवडीनं करतात. यांना जर आपण जर आता जर म्हणलं की आता आपण आजपासून रात्री 10 वाजेपर्यंत आपल्याला क्लास घ्यायचा, तर त्यांचा उत्साह वाढतो की यस आपल्याला 10 वाजेपर्यंत बसायचं आहे. म्हणजे हे जे आहे हे आतूनच एक स्फूर्ती आहे, ऊर्जा आहे किंवा त्यांना प्रेशराईज म्हणून नाही. कारण अनेक जणांच्या मनात प्रश्न आहे की सर शाळा तर 10:30 ते 5 आहे, मग आपण या कोवळ्या मुलावर अन्याय करत नाही का? बरोबर आहे. हे सर्व सेल्फ आहे, यांना कोणत्याही प्रकारचं घरच्याचंही सांगणं नाही, त्यांच्या आतूनच ती ऊर्जा आहे, त्यामुळे ते ह्या गोष्टी करतात. आता त्यांच्या चेहऱ्यावरचं जे तेज आहे, आता तेज आणि 6 वाजता शाळेतून घरी जाताना तेज तुम्हाला सारखंच दिसेल.
एक भूक आहे या ज्ञानाची.
सिलेबस पूर्ण झाला या आता या सेशनचा?
हो, आमचा सिलेबस पूर्ण जवळपास संपलेला आहे.
आता हे रोज आता सराव
आता हे दररोज आता आमचा सराव सुरू आहे. हो, दररोज.
रोज सराव सुरू आहे.
हां, जास्तीत जास्त आता इथून पुढचे जे 2 महिने आहेत ते कंटिन्यू यांचे पेपर सुरू आता. जवळपास आम्ही नाही म्हणलं तर 100पर्यंत पेपर आम्ही मुलांचे घेतो. त्या पेपरचं सोल्युशन असेल. हो, कंटिन्युअसली त्यांचा सराव सुरू असतो. त्यांच्या चुका शोधणं, त्या चुका दुरुस्त करणं.
क्वेश्चन पेपरची वगैरे जी व्यवस्था आहे यांची कशा तयार झाली?
हो हो, ह्या झेरॉक्सचं समजा मीच काढतो. मुलांना आम्ही आर्थिक जे आहे, कारण आमच्याकडे सर्व प्रकारचे मुलं आहेत, सर्व आम्ही मुलांवर आर्थिक जे आहे ते कोणत्याही प्रकारचं देत नाही. सर्व आम्हीच त्यांच्या, हो, शाळेतूनच आम्ही ते करून देतो.
शाळेत शाळेत पेपर सेट वगैरे कोणत्या ह्याचे वापरतात?
पेपर सेट आपल्याकडे समजा नवनीतचा पेपर सेट आपण वापरतो, त्यानंतर अक्षरगंगाचा आहे, त्यानंतर वेद प्रकाशनचा आहे, त्यानंतर स्कॉलर प्रकाशनचा आहे, त्यानंतर अथर्व कुणाल प्रकाशन आहे, विद्याभारतीचं प्रकाशन आहे. अशा वेगवेगळ्या प्रकाशनाचे आपण बुक्स वापरतो. मॅथ्सचं जे मटेरियल आहे ते आमचं स्वतःचं आहे. हां, जवळपास 3,000-3,500 उदाहरणाचा संग्रह आहे. त्या PDF सर्व मी तुम्हाला शेअर करतो. म्हणजे त्या मॅथमध्ये ते जर तुम्ही घेतलं तर मॅथ्सच्या त्याच्या बाहेरचा एकही क्वेश्चन पडणार नाही. 20 पैकी 20 प्रश्न मुलं घेणार म्हणजे घेणार. आणि ते तशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला अदर कोणत्याही बुक्समध्ये मिळणार नाही. त्याचा जो दर्जा आहे तो दर्जा अप्रतिम आहे.
शिष्यवृत्ती
त्यांचं हे जे नवोदय आहे त्यांच्यासोबतच घेतो.
तुमच्यासोबत.
हो समजा, पण आता ते कसं आहे, समजा दोन दोन परीक्षेचा लोड मुलांवर देता येत नाही, म्हणून थोडंसं याच्यावर फोकस जास्त आहे नवोदयवर. एकदा नवोदयचा झाला की मग
नवोदयपेक्षा शिष्यवृत्तीसाठी हार्ड नाही.
नाही, नवोदयचं कसं आहे, एकदा नवोदयचं जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त सिलेबस आपला याच्यातच होऊन जाते. आपल्याला फक्त इंग्रजी थोडीशी बाजूला घेऊन शिकवावी लागते. पण यांची ग्रास्पिंग एवढी चांगली होते की त्यांना काही जरी शिकवलं आपण की ते ग्रास्प करू शकतात. पण स्पर्धा परीक्षेमध्ये यशाचं जर रहस्य असेल तर फक्त एकच आहे, सातत्य. आपल्याला कंटिन्युअसली त्या मुलांवर, कारण यांचं वय असते 11 वर्ष, यांना आता तो सिलेबस जर पाहिला तर यांच्या वयाला झेपावणारा तो सिलेबस नाही. परंतु पहिल्या वर्गापासून आम्ही आपल्याला त्यांचं कंटिन्युअसली ते सुरू ठेवावं लागतं.
पहिल्या वर्गापासून असल्यामुळे
आता दररोज आम्ही मुलांकडून जवळपास 200 गणितं आमचे दररोज एका दिवशी आमच्या पोराकडून सोडवणं होतात. 200 गणिताचा सराव आमचा एका दिवशी मुलांचा होतो. 200 12 प्रकरणं नवोदयला आहेत. त्या 12 प्रकरणावर फक्त 2च दिवसात आमचे सराव होते. 2च दिवसात, 2 दिवसात आम्ही 12 प्रकरणावरचा सराव आमचा होतो. तर त्याचं सोपं काम असं झालेलं आहे की आता आपण टेस्ट काढलेल्या आहेत, आपल्याला फक्त त्याची झेरॉक्स काढायची, मुलाच्या हातात अशी सोडवायला द्यायची. सोडवणं झाली की ती त्याचं परत ती टेस्ट समजून सांगायची. मग जे मुलांना प्रॉब्लेम आला ते समजून, आणि वारंवार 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 समजून सांगितल्यामुळं त्यांचं ते पाठ झालेलं आहे. आता मुलं आमचे विदिन सेकंड गणित सोडवतात. कोणत्याही प्रकारचं गणित जर दिलं तर इकडून प्रश्न पडणार आणि तिकडून उत्तर विदिन सेकंड मुलं सांगतात. या स्टेजला आज
दुसऱ्या विषयांमध्ये
नाही, सरळ सरळ बोर्ड. हो आहे आमच्याकडे, आहे डिजिटल बोर्ड आहे, पण त्याचा उपयोग आम्ही बुद्धिमत्ता शिकवण्यासाठी चांगल्या पद्धतीने करतो. कारण आपण कलरफुल पेन तिच्यात वापरू शकतो. आकृतीत नेमका कोणता बदल झालेला आहे तो आपण त्या पेननं दर्शवू शकतो. आकृती आपण तिच्यावर चांगल्या पद्धतीने शिकवू शकतो.
अभ्यासक्रम आहे सर आता रेग्युलर, त्याचं कसं काय?
हो, आता मराठीसारखा विषय आपल्याला इकडे उतारे येत आहे, उतारे. मग आपण काय करायचं मुलांना, या शब्दापासून या शब्दापर्यंत तुम्ही हा उतारा वाचा, त्याच्यावर आधारित 15 प्रश्न आपण बोर्डवर काढायचे. म्हणजे काय होऊन राहिलं, स्पर्धा परीक्षेचं बी होऊन राहिलं आणि शाळेचा सिलेबस पण होऊन राहिला. पण ते 15 प्रश्न कसे काढायचे, या तुमचे समानार्थी शब्द आले पाहिजेत, विरुद्धार्थी शब्द आले पाहिजेत, वाक्प्रचार आला पाहिजेत, ग्रामर आला पाहिजेत आणि त्या उतार्यावरती प्रश्न पण आले पाहिजेत. म्हणजे काय होईल येईल आणि ते कसं होतं, ते परिपूर्ण होतं.
लाईन परीक्षा
कारण आता समजा एक उतारा आहे, वटवाघूळ हा निशाचर प्राणी आहे, आपण प्रश्न टाकला रात्री वावरणारे या अर्थाचा उतार्यात आलेला शब्द कोणता, निशाचर. मग वटवाघूळ हा निशाचर प्राणी आहे, निशाचरच्या खाली अंडरलाईन केली, अधोरेखांकित केलेला शब्द हा व्याकरणातील कोणती जात दर्शवतो. म्हणजे आला तुमचा तो व्याकरणावरचा प्रश्न आला आणि तुमचा तो शब्दावरचाही प्रश्न आला. म्हणजे तिच्यातून मुलाचा शब्दसंग्रह वाढून राहिला, व्याकरण बी होऊन राहिलं, उत्तरं शोधून राहिलं आणि पर्यायानं आपला अभ्यासक्रम पण त्या मराठीचा तयार होऊन राहिला आणि विचार करण्याची क्षमता वाढून राहिली आणि आपली एनर्जी वाचते.
तर्कसागर केला.
कारण जर मुलांना निशाचरचा अर्थ रात्री फिरणारा जर माहीत असेल तर आपल्याला वटवाघूळ हा निशाचर प्राणी आहे या वाक्याचा अर्थ सांगायची गरज नाही.
बरोबर.
त्याच्यातून होऊन जाईल. हो.
सर तो हार्ड आहे.
नाही सर, शिष्यवृत्ती एकदम इझी आहे, फक्त बुद्धिमत्ता बी कठीण आहे.
बुद्धिमत्ताच कशी आहे.
कारण आता सांगतो सर, म्हणजे प्रामाणिकपणे सांगायला आम्ही स्कॉलरशिपवर पाहिजे त्या पद्धतीने लक्ष देत नाही. आमचा फोकस फुल्ली याच्यावर असते. तरीसुद्धा आमचे मागच्या वर्षी 59 विद्यार्थी पात्र झाले आणि जवळपास 36 विद्यार्थी स्कॉलरशिप होल्डर झाले. वाशिम तालुक्याचा रिझल्ट आहे पूर्ण स्कॉलरशिप होल्डर 38 आणि एका शाळेचे 36 येत होते, 38.
बेस इथला नवोदयाचा झाला नाही. हो का? सेंटर मग कुठं राहते सर हे?
आमचं वाशिमला असतं. हो, वाशिमचं हो नाही, शिष्यवृत्तीचं वाशिमलाच असतं.
शिष्यवृत्ती तर इथंच.
शिष्यवृत्तीचं परीक्षेचं सेंटर वाशिम. नाही, आमच्या इथं तालुका, आम्हाला जवळ तालुका पडते ना, तालुका तालुक्यावर. हा, आणि आमच्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे सर, आमच्या इथं परीक्षा पद्धती खूप छान आहे, एकदम स्ट्रिक्ट परीक्षा पद्धती आहे. आणि परीक्षा पद्धती स्ट्रिक्ट असल्यामुळं जे ओरिजिनल मुलं आहेत तेच बाहेर पडतात. कारण आमचं आता एक महिना अगोदरपासून आमचं कलेक्टरला, सीओला, नवोदयच्या प्रिन्सिपलला पालकांचे निवेदन देणं सुरू होतात.
अच्छा, सेंटर एक पूर्ण तालुक्याचं एकाच ठिकाणी सेंटर त्या त्या तालुक्यात.
परीक्षा स्ट्रिक्ट होण्यात यावी, परीक्षा स्ट्रिक्ट होण्यात यावी. हो, नाही नाही नाही, त्या त्या तालुक्यामध्ये, त्या त्या तालुक्यामध्ये
म्हणजे इथला प्रत्येक पालक हा जागरूक आहे आणि
पालक म्हणजे जागृत सर. आता महिनाभर परीक्षा असते की पेपरवर न्यूज सुरू होतात. नवोदयची परीक्षा कडक शिस्तीत होण्यासाठी पालकांचे कलेक्टरला निवेदन.
आता मागच्या वर्षी तर दोन सेंटर थोडेसे कानावर आलं होतं की बा इथं इथं चिटिंग झाली, तर 2 तास नवोदयचे प्रिन्सिपल तिथं बसून होते त्या सेंटरवर. इथं म्हणजे जो ओरिजिनल करा त्याचा रिझल्ट. आणि हे मुलं आमचे असे तयार झालेले असतात, तुम्ही जर त्यांच्या जवळ येऊन त्यांना जर म्हणले की याचं उत्तर हे तीन येते लिही, तरी ऐकणार नाही.
आणि ऑलरेडी त्या मुलांना जे येते ते शिक्षकांना पण आम्हाला पण गॅरंटी.
शिक्षकांना पण येत नाही.
म्हणजे त्यांनी जर शिक्षकाचा ऐकलं तर 101% चुकण्याची काय मुलांचं नाही चुकत.
अच्छा, ऐकत नाही
तर ते पैकीच्या पैकी मार्क घ्यायला लागले, 80 पैकी 80 एकही कमी नाही.
80 पैकी 80 मार्क.
शिक्षकाचं काय ऐकणार आहे? शिक्षक तरी आम्ही.
आणि कंटिन्युअस.